सुका चिकन कसं झालं आहे ते व्हिडिओ पहा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, मी निकिता पिंगळे आणि माझ्या youtube चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. आज मी बनवत आहे सुकं चिकन. त्यासाठी मी ते 2 कांदे कापून घेतलेले आहे आणि अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि हा कांदा तो चिकन परतवून घेण्यासाठी घेतलेला आहे आणि टोमॅटो कापून घेतलेला आहे आणि हा गाठी मसाला आहे 1 चमचा, मिरची पावडर आहे अर्धा चमचा, 1 चमचा मीठ आहे आणि हे चिकन आहे पाव किलो. इथे आता सर्वप्रथम चिकनला आता हे पाव चमचा मीठ घालून घेते मी आणि आलं लसूण ची पेस्ट करून ती घेतलेली आहे आणि अर्धा चमचा हळद. तर याला असं लावून ठेवायचं आहे, हळद, मीठ आणि आलं लसणाची पेस्ट. इथे मी आता एक खोबरं तेलामध्ये घालून भाजून घेत आहे वाटणासाठी आणि हा कांदा परतताना आहे ना थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे कांदा लवकर लाल होतो. हे पहा, मी आता कांदा खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि हे आलं आणि लसूण घेत आहे याच्यामध्ये वाटणासाठी आणि थोडीशी कोथिंबीर घेत आहे. वाटण वाटून घेते. हे पहा, असं वाटण आता मी वाटून घेतलेलं आहे आणि टोप तापायला ठेवलेला आहे गॅसवरती. तर मी आता इथे 2-3 चमचे तेल घालून घेत आहे. त्यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. लाल होईपर्यंत परतायचा हा कांदा.
थोडंसं मीठ टाकायचं एक चिमूट, म्हणजे लाल होतो कांदा पटापट. आणि हा टोमॅटो आता घालून घ्यायचा याच्यामध्ये. टोमॅटो पण चांगला परतून घ्यायचा मऊ होईपर्यंत, म्हणजे त्याने कलर छान येतो. हे पहा, आता टोमॅटो तर मऊ शिजत आलेलेच आहेत आणि त्याच्यात रंग उतरत आहे बघा तेलामध्ये. तर आपण आता ही मिरची पावडर घेतलेली आहे ना, ती घालून घेत आहे. आणि हा घाटी मसाला, आणि हळद तर चिकनला लावून घेतलेली आहे, त्यामुळे हळद घालायची नाहीये. आणि मी ते थोडंसं अर्धा चमचा गरम मसाला घेत आहे. छान लाल कलर आलेला आहे मस्त. आणि हे वाटण आहे ना, हे वाटण यामध्ये परतून घ्यायचंय. मसाला बघा किती मस्त परतून झालेला आहे. तर चांगला मसाला शिजला ना तेलामध्ये, बघा तेल सोडायला लागलेलं आहे आता. त्यानंतर हे चिकन घालून घ्यायचंय आणि चिकन हे चांगलं परतून घ्यायचं आहे या मसाल्यामध्ये. सर्व मसाला असा चिकनला लागला पाहिजे. आणि याला आता पाणी जास्त घालायचं नाहीये, थोडंच पाणी घालायचंय. सुक्क बनवायचं आहे त्यासाठी. मी आता थोडंसंच पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये आणि हे असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे मसाला आणि चिकनला.
सुकं चिकन तयार झालेलं आहे. तुम्ही पण या पद्धतीने करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.